तेव्हा जर एमआरपीपेक्षा कुणी जास्त पैसे घेत असतील तर तुम्ही कुठे मदत मागू शकता ते जाणून घेऊयात. जर एमआरपीपेक्षा जास्त पैसे कुणी तुम्हाला आकारत असेल तर इथे तक्रार करा. फेसबुकवरती legal metrology Maharashtra consumer grievance सोबतच व्हॉट्सॲपचा क्रमांक देखील दिलेला आहे, तो आहे nine eight six nine six nine one six double six. सोबतच तुम्ही ईमेल देखील करू शकता D C L M M underscore complaints at Yahoo dot com वरती तुम्ही तक्रार करू शकता किंवा थेट कंट्रोल रूमला देखील तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. Zero two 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 six two two zero two two असा क्रमांक आहे.